जव्हार जिल्हा palgharमध्ये एस बी आय बँकेमध्ये एकशे अकरा कोटी त्रेसष्ट लाख रुपयेचा डिमांड ड्राफ्ट हा ओवी कंस्ट्रक्शन विक्रमगड यांच्या नावाने त्या ठिकाणी पैसे वर्ग करावेत असा आला. बँकेच्या अधिकाऱ्यांना संशय आला म्हणून त्यांनी त्याची विचारणा पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांकडे केली की तुम्ही असा डिमांड ड्राफ्ट दिला आहे का? तेव्हा शंका आल्यानंतर त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सांगितले, हा डिमांड ड्राफ्ट आम्ही दिलेला नाही. मग यामागे कोण आहे? तर त्याचा सर्व माहिती घेतली असता हे कागदपत्र जे माझ्याकडे आहेत त्यामध्ये ओवी कंस्ट्रक्शन जे आहे विक्रमगडचे नगराध्यक्ष निलेश उर्फ पिंका पडोळे यांचं ते ओवी कंस्ट्रक्शन आहे. आणि या मागच्या काळामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या खोट्या सह्या करून अनेक प्रकारची बिलं देयकं अदा करून घेणं, आता याच्यामध्ये ज्या अकाउंट अधिकाऱ्याची सही आहे अकाउंट ऑफिसरची, तो ऑलरेडी बदली करून गेलेला आहे, त्यामुळे तो इथे नसताना त्याची सही, त्यांचं नाव आहे राकेश रंजन जे सब डिव्हिजनल अकाउंट ऑफिसर आहेत पी डब्ल्यू जव्हारचे, त्यांच्यातून बदली झालेली आहे. आणि असं असताना आजच्या तारखेला त्यांची सही करून कार्यकारी अभियंत्याची सही करून त्या ठिकाणी, कारण कार्यकर्त्याच्या सहीमध्ये तफावत आहे, त्यामुळे हा सगळा बनाव त्यांनी केला असा आमचा संशय आहे. आणि मागील काळामध्ये अख्ख्या palghar जिल्ह्याला माहिती आहे की खोट्या सह्यांच्या माध्यमातून अंदाजपत्रकं असतील, कामांची देयकं असतील, वेगवेगळ्या दुसऱ्या नावाच्या लोकांची डिपॉझिटची बिलं काढणं असेल, यात या सगळ्यांचा हातखंडा आहे. ही मोठी टोळी आहे आणि अनेक मागच्या वर्षापासून यामध्ये त्या गोष्टी होत आहेत. हा त्याचा मोठा पुरावा आहे. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि आपल्या ठाणे मंडळाचे अधीक्षक अभियंता, त्याचबरोबर मुख्य अभियंता यांनाही याबाबत आम्ही विचारणा केली. ते म्हटले की आम्ही यावर फौजदारी करण्याचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे, परंतु एकशे अकरा कोटीचा त्या ठिकाणी अपार होत असताना त्या बँक कर्मचाऱ्याच्या, बँक अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळं हा प्रकार त्या ठिकाणी थांबवण्यात आला किंवा तो टळला. परंतु एकशे अकरा कोटी रुपये जे ठेकेदारांची अनामत रक्कम असते, आज त्या ठिकाणी बिलांच्या दिरंगाईमुळं कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत, सरकारकडे पैसे नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये एकशे अकरा कोटी रुपये एखाद्या धनदांडग्या जो अनेक मोठ्या नेत्यांच्या जवळ आहे अशा माणसाच्या खात्यामध्ये वळती करण्यासाठीचं पत्र त्या ठिकाणी दिलं जातं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणाचं गांभीर्य palghar जिल्ह्यातल्या कुठल्याही आमदार खासदाराला नाही, हे मोठं विशेष आहे. मला वाटतं या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हा सगळा प्रकार सुरू आहे.
हे जे कोण सदग्रस्त आहेत, ओवी कंस्ट्रक्शनचे मालक, यांचे अनेक त्या ठिकाणी रॉयल्टी भरलेल्या नाहीत. त्यांचे मेवणे जे निलेश सांबरे आहेत ते शिवसेनेचे उपनेता आहेत, त्यांच्यावरसुद्धा मागच्या काळामध्ये एकशे एकोणतीस कोटीचा दंड त्यांना ठोठावला होता महसूल विभागाने, तो कमी करून मग ऐंशी कोटीपर्यंत झाला. त्याचं पुढं काय झालं? अशा अनेक गोष्टी दाबण्यासाठी हे लोक सत्ताधारी पक्षाचं त्या ठिकाणी संरक्षण घेतात, त्या पक्षामध्ये प्रवेश करतात आणि अशा लोकांना मग कायदाचा धाक राहिलेला नाही का? या राज्यामध्येच नव्हे तर आमच्या पूर्ण palghar जिल्ह्यामध्ये यांची एक वेगळी दहशत त्या ठिकाणी आहे आणि सर्वसामान्य माणसाला पैशाचा धाक दाखवून किंवा धाक दपटच्या दाखवून त्या ठिकाणी अशी कामं त्या ठिकाणी सर्रासपणे करतात, असा आमचा प्रचंड स्पष्टपणे आरोप आहे.
या या प्रकरणामध्ये कोणाकोणावर गुन्हे घेतले गेले पाहिजे, दाखल झाले पाहिजे, अशी आपली मागणी.
ज्यांच्या खात्यावर पैसे वळते करण्यासाठीसाठी हा डिमांड ड्राफ्ट काढण्यात आला ते निलेश उर्फ पिंका पडोळे नगराध्यक्ष विक्रम गढवी यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. संबंधित हे सगळं कागदपत्र तयार करण्यासाठी ज्यांनी कोणी त्यांना मदत केलेली आहे त्या कार्यालयातील त्या सगळ्यांना गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि यांच्या ज्या एजन्सीज आहेत त्या एजन्सीजवर मागील काळामध्ये किती बिलं काढली गेली, एकशे अकरा कोटी जर यांना दिले जात असेल तर टक्केवारीप्रमाणे सिक्युरिटी डिपॉझिट हे दोन किंवा पाच टक्के असतं, याच्या पंच्याण्णव टक्के म्हणजे जवळपास हजार कोटीची बिलं यांना दिली असतील, मागच्या काळामध्ये एक हजार कोटीची बिलं दिली असतील, म्हणून यांना पाच कोटी रक्कम अदा करण्याचा हे डिमांड ड्राफ्ट आहे. त्यामुळं एक हजार ते अकराशे बाराशे कोटीची बिलं काढली गेली, ती कुठल्या कामावर काढली गेली, कुठली कामं झाली, हा प्रश्न यामध्ये निश्चितपणे येतो. हा तांत्रिक प्रश्न आहे. एकशे अकरा कोटी जर सरकार यांना, शासन यांना द्यायला निघालेलं आहे तर मग या एकशे अकरा कोटी डिपॉझिट रकमेच्या बदल्यात पंच्याण्णव टक्केची रक्कम होते जवळपास हजार बाराशे कोटीची, ती बाराशे कोटीची बिलं या ओवी कंस्ट्रक्शन असेल किंवा संबंधित त्यांच्या ज्या इतर एजन्सी आहेत त्यांच्यावर काढली गेली, ती कुठली कामं होती, ती बिलं कधी काढली गेली, कारण ही काढलेल्या बिलांचा जो उरलेली रक्कम असते सिक्युरिटी डिपॉझिट त्याची ही रक्कम आहे. याचा अर्थ असा आहे की आधीच ही बिलं हजार बाराशे कोटीची बिलं काढली गेलेली आहेत.
खरं तर या सगळ्यामध्ये व्यक्ती कोण कोण इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व आहेत? कारण की तुम्ही म्हणताय की ओवी कन्स्ट्रक्शनचे मेहुणे निलेश सांबरे आहेत, परंतु अजून सत्ताधारी पक्षातले आमदार मंत्री इन्व्हॉल्व आहेत.
आता आजच लोकमत, लोकसत्ता, दैनिक पुढारी, आपल्या सर्व टी व्ही चॅनलनी आपल्या सगळ्यांनी बातमी देऊन सुद्धा जिल्ह्यातला कुठलाही मोठा आमदार, खासदार किंवा वरिष्ठ अधिकारी, मग ते कलेक्टर असतील किंवा अजून तिथले आमचे कोषागार अधिकारी, यांनी कोणी दखल घेतलेली नाही. फक्त मीडियामध्ये किंवा हे सत्य समोर आलं म्हणून बँकेच्या सतर्कतेमुळं एवढा एकशे अकरा कोटी रुपये थेट एका माणसाच्या खात्यात द्यायचे आहेत आणि उद्या आपली बँक त्या ठिकाणी त्यांना काळाबिरा याच्यामध्ये संशय आला म्हणून त्यांनी हे केलंय. बाकी प्रशासनाला याचं काही पडलेलं नाही. जिल्ह्यातल्या कुठल्याही आमदार खासदाराने किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेतलेली नाही. फक्त पोलीस अधीक्षकांनी यामध्ये चांगली भूमिका घेतलेली आहे त्यांनी या ठिकाणी, परंतु अजून तक्रारच केलेली नाही कोणी. ज्या डिपार्टमेंटची एकशे अकरा कोटी रुपये वळण्या करण्याचा हा प्रयत्न झाला त्या डिपार्टमेंटच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी यामध्ये काही कारवाई करण्याचं काही काम केलेलं नाही.